हुपरी येथील चांदी उद्योजकाचा राजस्थानमध्ये अपघात, कुटुंबातील चौघे जागीच ठार तर दोन जण जखमी. हुपरी येथील चांदी उद्योजक बाबुराव चव्हाण हे आपल्या कुटुंबासमवेत दिवाळीच्या सुट्टीमध्ये फिरण्यासाठी गेले असता भीषण अपघातामध्ये त्यांच्यासह कुटुंबातील एकूण चार जणांचा मृत्यू झाला. बाबुराव चव्हाण व दिलीप चव्हाण हे दोघे बंधू हुपरी शहरामध्ये अनेक वर्षापासून चांदी व्यवसाय करत आहेत. या दोघा बंधूंचे आदमापूर येथे ज्वेलर्स आहेत. ते मंगळवारी दिनांक 12 तारखेला रेल्वेने राजस्थानला आपल्या पत्नी, मुलगा, मुलगी हे गेले होते. येथील उद्योजकांना भेटून तेथून चारचाकी वाहन घेऊन काही प्रेक्षणीय स्थळे पाहण्यासाठी जोधपूरला जात असताना पाली जिल्ह्यातील केनपुरा गावाजवळ हे वाहन झाडाला जाऊन धडकलं. त्यामुळे झालेल्या भीषण अपघातामध्ये या कुटुंबातील बाबुराव चव्हाण वयवर्ष 50, सारिका चव्हाण वयवर्ष 38, मुलगी साक्षी वयवर्ष 19, मुलगा संस्कार वयवर्ष 17 यांचा मृत्यू झाला. तर पट्टण कोडोली येथील प्रमोद पुरंदर वळिवडे वयवर्ष 40 व रवींद्र डेळेकर वयवर्ष 32 हे दोघे जखमी झाले आहेत. या झालेल्या घटनेची माहिती हुपरी शहरामध्ये मिळताच संपूर्ण शहर हळहळ व्यक्त करत आहे.